सौदी अरेबियातील उमराहकडे वैरागमधील मुस्लिम बांधव रवाना. मुस्लिम समाजामध्ये उमराह आणि हज हे पवित्र तीर्थक्षेत्र मानले जातात. त्यापैकी उमराहकडे आज वैरागमधील 13 मुस्लिम बांधव रवाना झाले आहेत. प्रथम ते पंढरपूर येथे जाणार असून तेथून पुढे ते मुंबईकडे कूच करणार आहेत. तेथून विमानाने उमराह म्हणजे सौदी अरेबियाला दाखल होत आहेत. त्यांना निरोप देण्यासाठी आज वैराग बसस्थानकामध्ये राजकीय व्यक्तींसह त्यांचे नातेवाईक जमले होते. यावेळी वैराग नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, नगराध्यक्ष संगम डोळसे, सभापती नागनाथ वाघ यांच्यासह नगरसेवक शाहू निंबाळकर उपस्थित होते. दोघांनीही उमराहकडे जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना प्रवासाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या असून वैराग भागातील जनतेसाठी सुख, समाधान आणि शांती लाभावी यासाठी मागणे मागण्याची विनंती केली आहे.
वैरागमधील सर्व मुस्लिम बांधव आपल्या वैराग आणि वैराग भागात आणि महाराष्ट्रात सुख समृद्धी लाभावी यासाठी हाजला चाललेले आहेत. तर ह्यांना हाजला उमऱ्याला जाण्यासाठी कुमकर कुटुंबीय आणि वैराग नगरपंचायततर्फे मी शुभेच्छा देतो आणि यांचा प्रवास सुख समृद्धीनं व्हावं आणि वैरागात त्यांनी यावं हीच शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप हजरात का जो गुलपोशी हम लोग को जो किया, तो तमाम वैराग वालों के तहे दिल से हम लोग शुक्रिया अदा करते हैं इतनी इज्जत देने के लिए. आप हजरात हमारे लिए हक में दुआ करें और इंशाअल्लाह हम भी हरमैन शरीफैन जाके आपके हक में इंशाअल्लाह इस वैराग की तरक्की के लिए हम यकीनन आपके लिए दुआ करेंगे. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
आज वैराग येथून हज यात्रेसाठी आमच्या वैरागातील ग्रामस्थ सर्वजण निघालेले आहेत. तरी या सर्व लोकांना हज यात्रेला जाताना त्यांना शुभेच्छा देतो. यांचा प्रवास सुखरूप हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर तुम्ही आम्ही वैरागकरांना सांगावं, आम्ही तुमच्या सेवेत हजर असेल आणि आमच्यासाठी पण दुवा तुम्ही वैरागसाठी बोलवून यावी.
100%, 100%.